ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्हा परिषदच्या शाळेची भिंत कोसळली, विद्यार्थ्यांची शाळा उघड्यावर. बीडच्या पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी जिल्हा परिषद शाळेची भिंत मध्यरात्रीच्या सुमारास अचानक कोसळली. सुदैवाने या घटनेत कुणीही जखमी झालं नाही. शाळेची भिंत कोसळल्याने शिक्षकांना आज शाळेच्या प्रांगणात शाळा भरवावी लागली.
बीड जिल्ह्यातील 349 शाळेच्या 592 वर्गखोल्या धोकादायक असल्याचं वास्तव्य आहे. मात्र अद्याप शिक्षण विभागाकडून शाळेच्या दुरुस्तीसाठी कोणतीही हालचाल करण्यात आलेली नाही. विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून मोडकळीस आलेल्या वर्गखोल्यात ज्ञानार्जनाचे धडे घ्यावे लागत आहेत. या वर्गखोल्या दुरुस्त व्हाव्यात अशी मागणी पालकांनी केली.
शिक्षण सुद्धा ह्या शाळेतच झालेलं आहे. तर काल अशी घटना झाली, तिसरीचा वर्ग जो आहे तो रात्री अचानकपणे त्याची भिंत कोसळली. जर दुर्दैवानं ही भिंत जर दुपारी कोसळली असती किंवा दिवसा ही जर हानी झाली असते तर खूप नुकसान झालं असतं. छोटे छोटे बच्चू या स्कूलमध्ये बसतात आणि माझं बाळ सुद्धा पहा, मी सुद्धा ह्याच शाळेमध्ये शिकलेली आहे. माझं बाळ सुद्धा बालवाडीच्या वर्गामध्ये इथं बसतंय. पण ही पूर्ण जी बिल्डिंग आहे ही खूप धोकादायक झालेली आहे. तर सरकारने याबद्दल विचार केला पाहिजे आणि भरपूर निधी उपलब्ध होतात किंवा भरपूर खर्च सरकार शाळेंवरती किंवा याच्यावर करतं. त्या त्या म्हणजे पालकांची अशी भूमिका होते की बाबा जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यामुळे बच्चूंना ते येऊन देत नाहीत. खाजगी शाळांमध्ये एवढं सारं होऊ शकतं, म्हणजे एवढ्या सुविधा होऊ शकतात, तर हे सरकार एवढा खर्च करून सुद्धा जर ह्या बिल्डिंगची अशी अवस्था होत असेल तर हे खूप दयनीय आहे. सरकारने याची काळजी घेतली पाहिजे आणि यावर विचार केला पाहिजे.
काय ना तुमचं?
मी डॉक्टर सारिका माने.
इथं जर बघितलं आपण आज तर 1 ते 7वी पर्यंतची 1953ची इमारत असणारी ही शाळा 1 ते 7वी पर्यंतची या ठिकाणी वर्ग भरतात आणि 132 विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. या जागेवर दीन, दलित, दुबळे, गरीब, शेतकरी, कष्टकरी यांची सर्वसाधारण सर्वांचीच 18 पगड जातीची मुलं या शाळेत शिकतात. आणि आज घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं, ही 132च्या 32 मुलं ही इमारत धोकादायक झाल्यामुळं जीव मुठीत धरून या ठिकाणी शिकत आहेत. मागच्या 3-4 वर्षापासून आम्ही या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. परवा या ठिकाणी रात्री अचानक भिंत कोसळली. सुदैवानं ही घटना रात्रीच्या वेळी झाली, त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा इतर दुखापत कुठेही झाली नाही. परंतु न जाणो हीच घटना दुपारच्या वेळी झाली असती तर आज या ठिकाणी बोलायला शब्द राहिले नसते. या वेळी एवढंच या ठिकाणी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती की मागच्या 3-4 वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत.
आज 8 पैकी 6 खोल्या 100% या ठिकाणी धोकादायक झालेल्या आहेत. उर्वरित 2 बऱ्यापैकी आहेत, त्या देखील 100% सुस्थितीत नाहीत. तरी शासनाकडं आणि प्रशासनाकडं, त्यासोबतच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं आमची एक नम्रतेची विनंती आहे की इतर गोष्टींच्या अगोदर प्रायोरिटीनं शाळेसाठी या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच आमची शासनाकडे आणि प्रशासनाकडे.